नमस्कार मित्रांनो, बरीच माझे मित्र पण विचारतात आणि काही माझे क्लिनिकला येणारे पेशंट पण विचारतात की डॉक्टर साहेब, स्त्रियांचा योनिमार्ग चाटणं चांगलं असतं का? तिथलं जे लिक्विड निघतं ते जर लिक्विड आपल्या तोंडामध्ये किंवा घशामध्ये किंवा पोटामध्ये गेलं तर काही आजार होतात का? याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, योनिमार्ग चाटणे त्याला आम्ही क्युनिलिंगस म्हणतो. ही खूप कॉमन आजच्या घडीला खूप कॉमन झालेलं आहे, कारण की तुम्ही प्रोनोग्राफी बघता, प्रोनोग्राफीमध्ये दाखवतात किंवा कोणत्या रीलमध्ये दाखवतात किंवा काही मित्र तुम्हाला सल्ला देतात. तर खरोखर क्युनिलिंगस म्हणजे योनिमार्ग चाटणं चांगलं आहे का? तर मित्रांनो, तुमचा जर पार्टनर रेग्युलर असेल आणि तुम्ही जर खरोखर लैंगिक स्वच्छता जर चांगली ठेवत असाल, जर तुमच्या पार्टनरला काही फंगल इन्फेक्शन नसेल किंवा काही बॅक्टेरियल इन्फेक्शन नसेल किंवा काही व्हायरल इन्फेक्शन नसेल, तर मी म्हणतो क्युनिलिंगस करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि त्यांचं लिक्विड चाटलं ते आपल्या पोटामध्ये गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही आपला रेग्युलर पार्टनर सोडून जर इतर तुम्ही जर प्रयत्न करत असाल, कारण की क्युनिलिंगसमुळं स्त्रियांना खूप उत्तेजना येते आणि ती खूप उत्तेजना आल्यामुळं कुठून कुठं आपल्याला पण असं वाटतं, मर्दानगीसारखं वाटतं की आपण आपल्या समोरच्या पार्टनरला खूप खुश केलं, म्हणून बरेच लोकं आजच्या घडीला क्युनिलिंगस करून आढळून येतात. पण मित्रांनो, विवाहबाह्य जर तुम्ही जर क्युनिलिंगस करत असाल तर नक्की तुम्ही कुठं कुठं धोक्याची घंटा वाजू शकते, कारण की तुम्हाला पॅपिलोमासारखे किंवा एच I व्हीसारखे किंवा गनोरियासारखे किंवा सिफिलिससारखे किंवा ट्रायकोमोनियासिस कॅन्डिडेटसारखे इन्फेक्शन होऊ शकतात, ते ओरल इन्फेक्शन होऊ शक होऊ शकतात. पण जर तुमच्या दातामध्ये किंवा तोंडामध्ये काही ब्लिडिंग होत असेल किंवा दातामध्ये ब्लिडिंग होत असेल, अशा वेळेला क्युनिलिंगस न करणं अत्यंत चांगलं, कारण की जर तसं ब्लिडिंग होत असेल तर कुठे कुठं तुमचे इन्फेक्शन पण तुम्ही तुमच्या पार्टनरला देऊ शकता. क्युनिलिंगस करणं चांगलं असतं, पण रेग्युलर पार्टनरबरोबर लैंगिक स्वच्छता ठेवून दोघांची एक दुसऱ्याचा म्हणजे विचार विनिमय करूनच तुम्ही जर क्युनिलिंगस करत असाल तर अतिउत्तम. पण जर क्युनिलिंगस करून जर तुम्ही बाहेर जर करत असाल आणि घरी आजार घेऊन येत असाल तर मी म्हणेल की हे खूप चुकीचं आहे. तर मित्रांनो, योनिमार्ग चाटल्याने किंवा त्यांचं लिक्विड पिल्याने कोणताही तुम्हाला आजार होत नाही, कोणताही तुम्हाला धोका नाही. पण फक्त इतकंच आहे की तुमचा पार्टनर जो आहे तो रेग्युलर असावा आणि स्वच्छता चांगली ठेवलेली असावी, तरच मी तुम्हाला अलाउड करेल, अदरवाईज नाही. Thank you मित्रांनो.